तुम्ही जर का बघाल तर क्लच सोडताना आपली जी खोट आहे ना ही हलकीशी उचलायची आहे. कायम क्लच पूर्ण प्रेस करायचा, अदरवाईज गाडी पुढे जाणार नाही. ठीक, एकदा गाडीने स्पीड बऱ्यापैकी घेतला की मी क्लचवरून पाय पूर्ण काढू शकतो. आता माझा पाय नॅचरली ॲक्सिलरेटरवर गेला. नमस्कार मित्रांनो, आज आपलं परत एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण गाडी चालू कशी करायची. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली होती की बाहेरचे पार्ट्स कुठले असतात, बेसिक आतले पार्ट्स, गिअर स्टिक, स्टिअरिंग व्हील, कसं बसायचं, मिरर्स कसे ॲडजस्ट करायचे, हे सगळं बघितलं होतं. आज आपण प्रॅक्टिकली स्टार्ट करणार आहोत. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये, हे आहे ॲक्सिलरेटर पेडल, हे आहे ब्रेक आणि हे आहे क्लच पेडल. फूट मुवमेंट आपली कशी असायला हवी, उजवा जो पाय आहे आपल्याला तो आपल्याला क्लच आणि ॲक्सिलरेटर या दोन्हींसाठी वापरायचा आहे आणि डावा जो पाय आहे हा तो आपल्याला फक्त क्लचवरती ठेवायचा आहे. गाडी चालू केल्यानंतर, मी आता गाडी चालू केलेली आहे, गाडी चालू केल्यानंतर आपल्याला फर्स्ट गिअर जो टाकायचा आहे तो टाकताना आपण चेक करायचं की हँडब्रेक आपण लावलेला आहे की नाही लावलेला आहे. जर का लावला असेल तर तो रिलीज करायचा आहे. गाडी न्यूट्रलमध्ये आहे ना बघायचं आहे. गाडी आपण जेव्हा पार्क करतो तेव्हा फर्स्ट गिअरमध्ये वगैरे पार्क करतो, त्यामुळे गाडी न्यूट्रल गिअरमध्ये घ्यायची आहे. तुम्ही बघितलं असेल मी क्लच पूर्ण प्रेस केला होता. सो जेव्हा आपल्याला गिअर चेंज करायचा असतो तेव्हा क्लच जो आहे तो आपल्याला पूर्ण प्रेस करायचा आहे. दुसरं तुम्ही बघितलं असेल, मी जेव्हा क्लच प्रेस केला तेव्हा माझा उजवा जो पाय आहे तो ब्रेकवरती आहे आणि ॲक्सिलरेटरवरती नाही आहे. तर हा एक पहिला नियम लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा आपण क्लच प्रेस करू तेव्हा आपल्याला ॲक्सिलरेटरवरतून पाय काढायचा आहे. तुम्ही असं मागे ठेवू शकता किंवा ब्रेकवरती ठेवू शकता. मी रेकमेंड करेन की तुम्ही ब्रेकवरती पाय ठेवा. जरुरी जरुरी नाही आहे की तुम्ही ब्रेक प्रेस करा, पण ब्रेकवरती पाय ठेवा, जस्ट एक असा रेस्ट करा. याचं कारण काय ते मी तुम्हाला नंतर जसजसं आपण सिरीजमध्ये पुढे जाऊ तसं तसं मी तुम्हाला सांगेन. सध्या एवढंच लक्षात ठेवा, आपल्याला गाडी चालू करताना गाडी न्यूट्रलमध्ये ठेवायची आहे, हँडब्रेक बघायचा आहे, चेक करायचा आहे, लावला असेल तर रिलीज करायचा आहे, ब्रेकवरती हलकासा पाय ठेवायचा आहे, क्लच पूर्ण प्रेस करायचा आहे, पहिला गिअर टाकायचा आहे, हँडब्रेक ब असेल तर तो रिलीज करायचा आहे, नसेल तर ठीक आहे. आणि आता बघा माझा पाय ॲक्सिलरेटरवरती नाही आहे, फक्त ब्रेकवरती आहे. पहिल्या गिअरमधून गाडी चालू करताना आपल्याला कायम ॲक्सिलरेटरवरती पाय देणं आवश्यक नाही आहे. याचं कारण असं आहे की फ्युएल इंजेक्शन नावाचा एक प्रकार असतो. क्लच जेव्हा आपण म्हणजे गाडी जेव्हा गिअरमध्ये असते, आता बघा गाडी थोडी थोडी पुढे जायला लागली कारण मी क्लच अर्धा सोडला, परत मी क्लच दाबतो, ब्रेक केले, गाडी थांबली गाडी.
फ्युएल इंजेक्शन म्हणजे काय ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. फ्युएल इंजेक्शन म्हणजे जेव्हा गाडी गिअरमध्ये असते आणि जेव्हा आपण क्लच रिलीज करतो तेव्हा अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये इंजिनला पॉवर, इंजिनला पेट्रोल सप्लाय होतं. म्हणजे fuel injection, right? Fuel inject होतं इंजिनमध्ये आणि तेवढं इंजिन, तेवढं जे पेट्रोल आहे, फ्युएल आहे, तेवढं सफिशियंट असतं गाडी मूव्ह करायला प्लेन सरफेसवरती. जेवढा गिअर आपला छोटा आहे, मी तुम्हाला पहिल्या भागात पण सांगितलं होतं, जेवढा गिअर छोटा आहे, पहिला गिअर आहे समजा, तर इंजिनची पॉवर मॅक्झिमम तेव्हा युटिलाइज होत असते आणि जेव्हा गिअर मोठा असतो तेव्हा इंजिनची पॉवर कमी असते. तसंच स्पीडच्या बाबतीत हे परफेक्ट उलटं आहे. जेव्हा पहिला गिअर असतो तेव्हा स्पीड एकदम कमी असतो आणि जेव्हा हाय गिअर असतो तेव्हा स्पीड एकदम हाय असतो. सो आता मी क्लच प्रेस करून ठेवला म्हटल्यानंतर गाडी पुढे जाणार नाही, गाडी पहिल्या गिअरमध्ये आहे. परत एकदा गाडी न्यूट्रलमध्ये आहे, मी दोन्ही पाय मागे केले, गाडी न्यूट्रलमध्ये आहे, गाडी हलणार नाही. मला गाडी पुढे नेण्यासाठी क्लच पूर्ण पहिले प्रेस करायचा आहे, त्याच्यानंतर हा पहिला गिअर टाकायचा आहे. हँडब्रेक नाही ना चेक केलेला आहे मी ऑलरेडी, नाही. आणि आता ब्रेकवरती हलकासा पाय ठेवायचा, मी प्रेस करणार नाही आहे ब्रेक, पण हलकासा पाय ठेवायचा आहे आणि क्लच आता हळूहळू सोडायचा आहे. तुम्ही जर का बघाल तर क्लच सोडताना आपली जी खोट आहे ना ही हलकीशी उचलायची आहे. तुम्ही जर का खोट तुम्ही उचलली नाहीत तर तुमचा पाय सरकेल, ठीक आहे. उदाहरणार्थ तर तुम्ही आता मी हा ही खोट उचलली आहे इकडे, आता मी न्यूट्रल करून तुम्हाला दाखवतो कसा पाय उचलायचा आहे. तुम्हाला जजमेंट येण्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण तुम्ही खोटेकडे आणि पावलाकडे लक्ष द्या. जर का तुम्ही असं विचित्र काही उचललं, अख्खा पाय उचलला तर तुम्हाला जजमेंट येणार नाही आणि पाय सरकेल सुद्धा. त्याच्यामुळे तुम्हाला करायचं आहे काय, खोट उचलायची आणि हळूहळू सोडायचं आहे. ते प्रत्येकाचं जजमेंट असतं, ते तुम्हाला प्रॅक्टिसनी येईल. सो आता परत एकदा गाडी फर्स्ट गिअरमध्ये टाकली, क्लच पूर्ण प्रेस केलेला आहे. कायम क्लच पूर्ण प्रेस करायचा, अदरवाईज गाडी पुढे जाणार नाही, ठीक आहे, किंवा बंद पडेल किंवा गिअरच पडणार नाही. क्लच पूर्ण प्रेस केला नसेल तर गिअर पडणारच नाही आहे मुळात. आता मी क्लच प्रेस केला, हळूहळू गाडी पुढे जाते. बघितलं तुम्ही, हे बघा ही अशी, राईट. एकदा गाडीने स्पीड बऱ्यापैकी घेतला की मी क्लचवरून पाय पूर्ण काढू शकतो. आता माझा पाय नॅचरली ॲक्सिलरेटरवर गेला. आपल्याला असंच करायचं आहे, सिंक्रोनायझेशन असं पाहिजे की क्लचवरनं पाय काढला की ॲक्सिलरेटरवर मी ठेवणार. आता मला परत जसा मी क्लचवरती ठेवला पाय, ब्रेकवरती आला माझा उजवा पाय आणि काय केलं मी, ब्रेक केली गाडी, ॲक्सिलरेटरवरून पाय काढला. मला उजव्या हाताला वळायचं आहे, मी तुम्हाला दाखवतो. गाडी ऑटोमॅटिकली पुढे जाते, मी ॲक्सिलरेटर दिलेला नाही आहे. बघा, क्लच पूर्ण सोडला तरी पण गाडी पुढे जात राहील. आता माझी कुठल्याही पेडलवरती पाय नाही आहे, गाडी हळूहळू हळूहळू जात राहणार. पण आता मागून ओरडतील म्हणून मी उज थोडंसं स्पीड वाढवतो. आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे.
जसा स्पीड वाढवायचा असतो तसं आपल्याला गिअर्स चेंज करायचे असतात. तर अशा पद्धतीने गाडी चालू करायची असते मुळामध्ये. क्लच पूर्ण दाबणे आणि मग गिअर टाकणे आणि मग हळूहळू गिअर सोडणे, याला म्हणतात गाडी उठवणे किंवा गाडी चालू करणे.